देऊन द्या.
येत्या दोन ऑगस्ट रोजी शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन पनवेलमध्ये होत आहे. आम्हा कार्यकर्त्यांना सर्वांच्यासाठी एक आनंदाची बाब म्हणजे गेले वीस बावीस वर्षानंतर पहिल्यांदा पनवेल तालुक्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन होत आहे. त्यामुळे ही पहिली गोष्ट तर आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे आणि एक जल्लोष आहे कार्यकर्त्यामध्ये, एक उत्साह निर्माण झालेला आहे की येणाऱ्या येत्या स्थानिक स्वराज्य संस्था येतात, येऊ घातलेल्या आहे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, डिसेंबरच्या आतमध्ये, आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हा जो वर्धापन दिन पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये होत आहे ही खूप आनंदाची बाब आहे कार्यकर्त्यासाठी. सगळे कार्यकर्ते एकजुटून एकजुटीने एक दिलाने दहा ते बारा हजार लोकसंख्या पूर्ण रायगड जिल्ह्यातून या कार्यक्रमासाठी आल्याशिवाय राहणार नाही, एक उत्साह निर्माण झालेला आहे.
कशा पद्धतीने शुभेच्छा द्याल अ, येणाऱ्या दोन तारखेच्या अ, वर्धापन दिनानिमित्त?
शुभेच्छा सर्वांच्या सर्व कार्यकर्त्यांना, पक्षांच्या नेत्यांना सर्वांना आम्ही एक चांगल्या प्रकारे शुभेच्छा देऊ इच्छितो की येणारी महापालिका असेल, येणारी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, एक शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा फडकल्याशिवाय आम्ही आज निश्चय करणार आहे आमच्या वर्धापन दिनाच्या दिवशी आणि शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा फडकल्याशिवाय आम्ही राहणार नाही.